डॉ.रत्नाकर गुट्टे यांचे खंदे समर्थक तथा विश्वासू कार्यकर्ते, मुंबई येथील तरुणांचा बुलंद आवाज उद्धवराव शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. पालमपूर्णा येथील रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. अनेक मान्यवरांनी उद्धवराव शिंदे यांना वाढदिवसानिमित्तानं ढेर साऱ्या शुभेच्छा दिल्या, तर सर्वांचे आभार उद्धवराव शिंदे यांनी मानले.
साप सर्व सोयरे धायरे, गुट्टेकाका मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्वांना मला पूर्णा तालुक्यातून मला सर्वांना शुभेच्छा दिल्या समध्यांचं मी आभार व्यक्त करतो.